हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमधील तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आज मी या आई तुळजाभवानी, आज शनिवार आहे, आई तुळजाभवानी मंदिरामधील दर्शन करण्यासाठी मी अ, पायी पायी आतमधील अ, नंबरप्रमाणे मी दर्शन करण्यासाठी आई तुळजाभवानीचं मी घेत आहे. आतमध्ये माझ्या मिसेस आहेत, मी आहेत. आज जातोय दर्शन करण्यासाठी. तुम्ही गर्दी भरपूर आहे, पण एवढी नाही गर्दी. गर्दी बघू शकता. दोन तारीख आहे आज. टर्न मारलेला आहे. मॅडम बी आहेत. दवाखाना केलेला आहे. दवाखाना करून आम्ही दर्शन करण्यासाठी पाळीने जातोय. तर चला आपण दर्शन करून नंतर न व्हिडिओ टाकूया. गणेश कांबळे, तुळजापूर.